Majha Solapur News Channel.
Sumitra बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने 8 मार्च महिला दिननिमित्त मागील 4 वर्षांपासून स्काय महिला महोत्सव आयोजित केला जातो. महोत्सवात विविध स्पर्धा घेण्यात येतात. यावर्षीही अशीच स्पर्धा घेण्यात येणार असल्याचं पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले.
प्रीस्कूल आणि फिन अपना मल्टीपर्पज नागरिक निधी यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाचे औचित्य म्हणून 8 मार्च रोजी आम्ही 9 तारखेला ही स्पर्धा आयोजित करत आहोत. मागील 4 वर्षापासून या संस्थेने ही स्पर्धा म्हणजे महिलांसाठी आयोजित केलेली आहे. यामध्ये पाककला, नॉन फायर कुकिंग आणि that to पौष्टिक आणि तेलविरहित पदार्थ आम्ही यामध्ये करणार आहोत. नंतर पारंपरिक वेशभूषेमध्ये म्हणजे कुठल्याही म्हणजे तुम्ही इरकल हे करू शकता, मराठी कल्चर करू शकता, बंजारा करू शकता, कुठल्याही धर्माचं एक कल्चर आम्ही घेऊन ती पारंपरिक वेशभूषा स्पर्धा करणार आहोत. नंतर टाकाऊपासून टिकाऊ पदार्थ आणि जोडी तुझी माझी, याच्यामध्ये 2 मैत्रिणींची जोडी असणार आहे. ऑब्व्हियसली ही स्पर्धा महिलांसाठी आहे, त्यामुळे महिलांची आणि महिलांची जोडी असणार आहे. त्यामध्ये ते ट्विनिंग करू शकतात किंवा त्यांच्यामध्ये जे काही कलागुण असतील तर ते तिथे प्रदर्शित करू शकतात. आणि या स्पर्धेसाठी अगदी आम्ही नाममात्र फीस घेतली आहे. आणि यामध्ये ज्या प्रत्येक महिला म्हणजे त्यांचा नंबर येऊ किंवा न येऊ, त्यांना सन्मान चिन्हाने गौरवित करण्यात येणार आहे, कारण महिला दिन आहे, महिलांचा गौरव म्हणून. आणि स्त्रियांच्या असं आपल्याला माहीतच आहे की महिला या तशा समाजातला दुर्लक्षित आणि उपेक्षित घटक आहे. ठीक आहे, ज्या महिला काम करतात म्हणजे वर्किंग आहेत, थोडंसं त्यांचा उदो उदो होतो, पण बाकीच्या ज्या काही महिला घरी आहेत पण त्यांच्यामध्ये खूप सारे कलागुण असतात. मग त्या कलागुणांना आम्ही कला कौशल्यांना आणि गुणांना वाव मिळवून देण्यासाठी आणि त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळवून देण्यासाठी सातत्याने 4 वर्षापासून या स्पर्धेचं आयोजन करत आहोत आणि आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळतो. बाकी आम्ही प्रत्येक या चारही कॉम्पिटिशनमध्ये 3 स्पर्धक काढणार आहोत, पहिले 3, आणि या चारही कॉम्पिटिशनचा ॲव्हरेज करून सुपर मॉम निवडण्यात येणार आहे, जे की आम्ही दर चार म्हणजे मागील 4 वर्षापासून करत आहोत.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.